नमस्कार मंडळी, आज आपल्याला patrichi bhaji करायची. आता आपलं शेतातली bhaji काढून घेऊ. अशी गवतात आलेली असती, पण खायला लय चवदार ही bhaji, निरोगी असती. आपण कच्ची पण भाकरी सोबत खाऊ शकतो ही bhaji, खायला चांगली असते. ही झाली आपली bhaji काढून. आता आता आपण ही bhaji स्वच्छ धुवून घेऊ पाण्याने, 2-3 पाण्याने धुवू, म्हणजे माती ही निघते त्याची. मातीतलीच काढलेली असते ना, माती स्वच्छ निघली म्हणजे परत नीट करून घ्यायची. ही स्वच्छ bhaji धुवून घेऊ, खराब खराब पाला साईडला काढून घेऊ, चांगले चांगले पाला घ्यायचे. ह्याचं जे आग मागं आलेलं असतात, काही पिवळं पडलेलं असतात, ते काढून टाकू बाजूला. आता झाली आपली bhaji धुवून, आता घरी घेऊन जायचंय. पण bhaji नीट करून घेऊ, म्हणजे कचरा ही काय असेल तर पाला पाला काढून घ्यायचा साईडला, म्हणजे कापून घ्यायला. आता ही आपण bhaji नीट करून घेतली, आता कापून घ्यायची. हे झाले आपली bhaji आता कापून. आता आपण शिजून घेऊ. आता bhaji शिजून घ्यायला कढई ठेवून घेऊ आणि bhaji टाकू त्याच्यात.
आता पाणी टाकून घेऊ थोडं, म्हणजे शिजून निघल. आता bhaji शिजायला टाकून झाली, शेंगदाणा थोडं फोडून घेऊ ह्याला. आता थोडं शेंगदाणा फोडून घेऊ आणि आंबळ उंबळ भाजून घेऊ. जरा जाडसर कुटलं की म्हणजे ते काय होतं, भाजीला जरा चव येते, आणि बारीक कुटल्यावर भाजीला चिकट चिकट होतं मग ते कूट, त्याच्यामुळे जरा जाडसर कूट टाकायचा, म्हणजे खमंग लागते bhaji, सुटसुटीत होती. आता झाल्या शेंगा फोडून आपल्या. आता bhaji झाली बघा शिजून, अशी शिजली. आणि आता उतरून घेऊ, म्हणजे पिळून घ्यायला बरी पडते. पिळून घेऊन टाकायचे, ह्याचं तुरट पाणी जाण्यासाठी त्याला उकळून घ्यावं लागतंय. आता शेंगदाणा भाजायला तवा ठेवून घेऊ चुलीवर. आता काढून घेऊ शेंगदाणा, चांगलं लालसर भाजले आता कुटायसाठी घेऊ काढून. शेंगदाणाचा जरा आपल्याला जाडसरच कुटून घ्यायचे, लय बारीक नाही कुटायचं, म्हणजे चव येते भाजीला. बारीक कुटलं की ते भाजीला चिकटतं आणि चिकट चिकट होती bhaji. आता शेंगदाणे कुटून झाले आपले, जाडसर कुटला ह्या काही असा कुठे. आणि आता हे भाजीला असला कूट टाकला म्हणजे bhaji चवदार लागते, खमंग लागते. आता काढून घेऊ सगळा कूट. आता bhaji कढईतली आपण काढून घेतली ह्याच्यात. आता पिळून घेऊ दुसरं पाणी टाकून थोडं, ते पाणी नितळून काढू म्हणजे तुरट पाणी निघतं. आता ही एका पेंडीचा अंदाज होता बघा भाजीचा. आपल्याला जास्त करायची असली तर तेवढंच अजून 2-4 शेंगदाणे वाढवायचं. आणि तिखट मीठ बी आपण एका पेंडीला टाकताना मी दाखवणार तुम्हाला. मग तसंच तुम्हाला जर अजून जास्त थोडी त्याच्यापेक्षा करायची असली तर थोडं थोडं वाढवायचं. चांगली शिजून झाली bhaji आता ही. थोडी उकळली तरी शिजते, पण ते तुरट पाणी निघण्यासाठी थोडी उकळून घ्यावाच लागते. आता हे अशी पिळून घ्यायची. ही झाली पिळून bhaji. आता आता आपली थोडीशी कशी जरा सुट्टी सुट्टी करून म्हणजे तेल मीठ चटणी लागते.
आता लसणाच्या चार पाकळ्या आपण सोलून घेऊ एका पेंडीच्या भाजीपुरतं. आता तवा ठेवून घेऊ आपण चुलीवर, म्हणजे bhaji फोडणीत टाकायला. आता आपण तेल टाकून घेऊ फोडणीसाठी. थोडं टाकायचं तेल बी नाही लय टाकायचं, बारका टाकला एक टाकला तेवढा. आता लसूण टाकून घेऊ, चार पाकळ्या आपण सोलल्या, लसूण टाकून घेऊ त्याच्यात. लसणाला लालसर कलर आलाय. आता bhaji टाकून घेऊ त्याच्यात. आता थोडा कूट टाकू, एवढा कूट बी नाही टाकायची गरज, मापातच टाकू. थोडी चटणी, आता हे चमचा बघा एवढा आहे. आता एका पेंडीच्या भाजीला अर्धा चमचा चटणी टाकू आपण. आणि मीठ थोडं टाकू, मिठाचं बी काय नाही एवढं, आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं एकच पेंडीची. बघा आता आपण हलवून घेऊ bhaji, बघा कशी छान दिसते आता ही. आता किती खमंग लागन ही bhaji. आणि तुम्ही पण अशीच करा. आता आपण bhaji झाली, आता हे काढून घेऊ. कशी झाली ह्याच्यावर लक्ष द्या बघा आता. हे बघा आता भाकरी किती खमंग आता चुलीवरच्या भाकरी येतात बघा ह्या. आता चुलीवरची भाकरी पातळ बाजरीची आणि सुकी patrichi bhaji बघा किती खमंग लागते आता. ही झाली आपली आता बाजरीची चुलीवरची भाकर आणि सुकी bhaji पातरीची. आणि कुणाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.